मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सह्याद्रीच्या कुशीत आणि चारही बाजूने निसर्गरम्य अशा वातावरणाने वेधलेले एक खेडेगाव. या गावाचे नाव आहे चिंचावणे. हे गाव अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यामध्ये स्थित आहे. या ठिकाणी होळी या सणाच्या दिवशी दरवर्षी एक यात्रा भरते. या यात्रेनिमित्त आजूबाजूच्या गावातील सर्व भाविक उत्साहाने या यात्रेमध्ये सामील होतात. ही यात्रा म्हणजे खूप जुन्या आणि पारंपरिक पद्धतीने पार पडली जाते. या यात्रेचा आनंद घेण्यासाठी आजूबाजूच्या गावातील लोक देखील खूप उत्सुकतेने या यात्रेत सामील होतात. या गावात गोटी उचलण्याचा कार्यक्रम देखील जुन्या आणि रूढी परंपरेनुसार पार पडला जातो. हीच गोटी म्हणजेच दगड याचे वजन अंदाजे 125 ते 150 किलो वजनाचा असेल असे मला वाटते. ती गोटी खांद्यावर उचलून घेऊन मंदिराला व होळीला फेरी घातली जाते आणि पुढे काठी मिरवणुकीचा कार्यक्रम होतो. या गावामध्ये विठ्ठल रुक्माईचे मंदिर तसेच मारुतीचे मंदिर देखील आहे. या गावाच्या जवळच 30 ते 35 किलोमीटर अंतरावर महाराष्ट्रातील सर्वात उंच मंदिर म्हणजेच kalsubai शिखर हे देखील आपल्याला बघायला मिळेल. तर मित्रांनो, आपल्याला चिंचावणे हे गाव कसे वाटले कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या Raj Dagale या youtube चॅनलला आजच सबस्क्राईब करा.